चौदा एप्रिल आपल्या बापांची जयंती. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी जसा रोज सूर्य निघ निघतो त्याचप्रमाणे सूर्य निघाला. मात्र त्या दिवशी माता भीमाईने ज्ञानसूर्याला जन्म दिला. हा ज्ञानसूर्य भारतातच नव्हे तर विश्वामध्ये गाजला. असा ज्ञानसूर्याला बघून मनोबल अगर ढलत असेल तर ह्या ज्ञानसूर्याला पाहून मनोबल वाढतं आणि जीवन जगण्याची दृष्टिकोन वाढतं. ज्ञानसूर्य अर्थशास्त्रज्ञ, घटनातज्ञ असे कित्येक नावाने नवाज.